जिल्ह्यातील सरकारी रुग्णालयात सोयी सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, अशी मागणी खासदार प्रणिती शिंदे यांनी केंद्रीय आरोग्यमंत्र्यांकडे केली.
खासदार प्रणिती शिंदे या सोलापूर मतदारसंघातील समस्या सोडवण्यासाठी आग्रही आणि आक्रमक भूमिका घेताना दिसून येत आहेत. शुक्रवारी त्यांनी संसदेच्या अधिवेशनामध्ये तारांकित प्रश्नांच्या काळामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्रातून मिळणाऱ्या सोयी सुविधांमध्ये वाढ करण्याबाबतचा मुद्दा उपस्थित केला. यावेळी प्रणिती शिंदे म्हणाल्या की देशात आणि महाराष्ट्रामध्ये अनेक सरकारी रुग्णालय आहेत ज्यामध्ये सोयी सुविधांचा अभाव आहे, जे अद्यापही इनएडिक्वेट आहेत. या ठिकाणी सोनोग्राफी, ECG यासारख्या सुविधा उपलब्ध नाहीत. त्यामुळं अनेक लोकांना शहरातील सिव्हिल हॉस्पिटल इथं यावं लागतं. साध्या दिव्यांग दाखल्याकरिता देखील दिव्यांग व्यक्तींना शहरातील सिव्हिल रुग्णालयास भेट द्यावी लागते. दिव्यांग प्रमाणपत्र देण्यासाठी जे संकेतस्थळ आहे तेही मागील 3 महिन्यांपासून बंद पडलं आहे. त्यामुळं नागरिकांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत आहे. साधा ECG काढण्याकरिता नागरिकांना सिव्हिल हॉस्पिटल इथं यावं लागतं. त्यामुळं केंद्रीय आरोग्य मंत्रालयाकडून येणाऱ्या काळात प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये या सुविधा उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत का, असा सवाल खासदार प्रणिती शिंदे यांनी आरोग्यमंत्री नड्डा यांना विचारला.
काफ़ी सारे PHCs है हमारे महाराष्ट्र में, देश में, जो अभी भी इल इक्विप्ड है. सिवाय ultrasound there is no other machinery in these PHCs and a lot of people have to come to the main civil hospital जो शहर में होता है. वहाँ पे फॉर एग्जांपल डिसेबिलिटी सर्टिफिकेट के लिए भी उनको सिविल हॉस्पिटल में आना पड़ता है या ECG, एक साधारण ECG लेने के लिए भी उनको सिविल हॉस्पिटल में आना पड़ता है. तो Honourable Minister, I'd like to ask you through Speaker sir, और यहाँ पे डॉक्टर्स भी नहीं रहते हैं बहुत बार, अतिरिक्त जिनके पास जिम्मेदारी होती है वो रहते हैं. So are you going to equip all the PHCs in our country with ECG machines, with more ultrasound machines, have a disability center? जो स्वावलंबन पोर्टल है वो भी पिछले 3 महीनों से चल नहीं रहा है. क्या आप हर एक PHCs में ये सेंटर्स लगवा देंगे?
समय.
सामान्य जनतेला हॉस्पिटलमध्ये विविध सोयी सुविधा पुरवण्याचं आश्वासन यावेळी सरकारकडून देण्यात आलं. ग्रामीण भागातील नागरिकांना प्राथमिक आरोग्य केंद्र किंवा उपकेंद्रांवरती अपंग प्रमाणपत्र यासारख्या सुविधा उपलब्ध होण्याची शक्यता आहे.